राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र.
अव भारी लय भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.
मी सध्या महाराष्ट्र उलगडून दाखवण्याच्या मोहिमेवर आहे. त्यासाठी महाराष्ट्रभर प्रवास करतोय. आगळं वेगळं काय सापडतंय का याचा शोध घेतोय. आजचा प्रवास हा कमी पावसाच्या भागातला. पुणे नाशिक रस्त्यावर Manchar नावाचं गाव आहे. त्याच्याजवळच अवसरी. या अवसरीपासून पूर्वेला गेलं की आपण एका ऐतिहासिक गावात पोहोचतो. त्याचं नाव वाफगाव. मार्गात पारगाव लागतं आणि त्यानंतर वाफगाव. पारगाव हा बटाट्याच्या पिकाचा भाग. इथले बरेचसे शेतकरी मल्टीनॅशनल कंपन्यांसाठी बटाटा पिकवतात. हा रस्ता चढ उताराचा आणि लहानशा घाटाचा. इथली नागमोडी वळणं लक्षात राहतात. परिसरात बरीचशी माळरानं असली तरी लवणात अजूनही झाडी टिकून आहे. तिथंच ओढ्याचा प्रवाह दिसतो, अर्थातच उन्हाळ्यात कोरडा पडणारा. परिसर बघत बघत आपण वाफगावात कधी प्रवेश करतो हे लक्षातही येत नाही. गावची वैशिष्ट्यपूर्ण ठेवण आणि भव्य वेस त्याच्या जुनेपणाची साक्ष देते. वेशीतून आत प्रवेश केल्यावर आपण काही जुन्या वास्तूंच्या आगळ्या दुनियेत पोहोचतो. काही अंतर आत गेलं की वाफगावची मुख्य वास्तू दर्शन देते. आपण तिथल्या दणकट गढीच्या दारात येऊन पोहोचलेलो असतो. तिथं भरभरून बोलण्याचा मोह झाला नाही तरच नवल. राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलोय भवताल प्रस्तुत लय भारी महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या अनोख्या गोष्टी उलगडून दाखवणारी आणि आपल्या मातीची खरी खरी ओळख करून देणारी मालिका खास तुमच्यासाठी. आज असंच एक अनोखं ठिकाण आणि इथली अफलातून व्यवस्था.
महाराष्ट्राला गडकोटांची परंपरा आहे. इथं उंच किल्ले आहेत, भक्कम गढ्या आहेत, त्यांना तटबंदी आहे आणि असंख्य बुरुज आहेत. या बुरुजांचा उपयोग काय? तर संरक्षणासाठी, तोफा ठेवण्यासाठी, त्याचबरोबर टेहळणी करण्यासाठी. पण आज मी तुम्हाला असा एक बुरुज दाखवणार आहे, त्याच्यामध्ये जे काय आहे ते पाहिलं तर तुम्ही थक्क होऊन जाल. थोडा वेळ विचार करा, तोपर्यंत मी तुम्हाला त्या बुरुजाकडेच घेऊन जातो. चला तर मग. मी आलोय वाफगाव या ठिकाणी. वाफगाव हे दुष्काळी पट्ट्यातलं एक गाव, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे. इथं एक मजबूत गढी आहे. इंग्रजांनी तिचा उल्लेख किल्ला असा सुद्धा केला आहे. सरदार मल्हारराव होळकरांनी सतराशे चौसष्ट साली या गढीचं बांधकाम पूर्ण केलं, म्हणजे त्याला आता अडीचशे वर्ष उलटून गेली. तुकोजी होळकर, अहिल्याबाई होळकर यांचं वास्तव्य या गढीत होतं. यशवंतराव होळकरांचा जन्मसुद्धा याच ठिकाणचा. या गढीचं महत्त्व म्हणजे होळकरांचं सैन्य जेव्हा उत्तर भारतातून पुण्यात यायचं तेव्हा ते वाफगाव या ठिकाणी राहायचं. याच गढीमध्ये आपण तो वैशिष्ट्यपूर्ण बुरुज पाहणार आहे. चला. या गढीत प्रवेश केल्यावर तिच्या भव्यतेचं दर्शन घडतं. काय पाहू आणि काय नको असं होऊन जातं. जुनं बांधकाम, त्याची रचना, आजही आकर्षक वाटणाऱ्या वास्तू, जुन्या तोफा, हे सारं पाहताना वेळ कसा जातो हे लक्षातच येत नाही. आतला दरबार, त्याची भव्यता, कडेनं असलेलं दुमजली बांधकाम, त्यातल्या आकर्षक देवळ्या, हे सारं पाहता पाहता आपण केव्हाचेच जुन्या काळात पोहोचलेलो असतो. तुम्ही इतिहासाचे प्रेमी असाल तर आतल्या वाटांमधून मार्ग काढण्याचा मोह अजिबात आवरत नाही. आपल्याला हे सारं पाहायचं असतं आणि नजरेत साठवून ठेवायचं असतं. आता ऐका या गढीचं वेगळेपण नेमकं काय आहे ते. या गढीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. ह्याचं बांधकाम अतिशय भक्कम आहे. याच्यामध्ये टांगसाळसुद्धा होती. तुकोजी होळकरांनी इथे चलनी नाणी पाडण्यासाठी टांगसाळ उभारली होती. याच्यामध्ये एक बारव आहे. त्याचबरोबर ही जी सदर आहे, या सदरेमुळं किंवा दरबारामुळं आपल्याला याच्या गतवैभवाची कल्पना येते. या गढीच्या दोन्ही बाजूंनी नैसर्गिक प्रवाह आहेत. पूर्वेकडून पोतडी ओढा वाहतो तर पश्चिमेकडून आपल्याला वेळ नावाची नदी पाहायला मिळते. आता हे दोन्ही प्रवाह कोरडे आहेत, पण पावसाळ्यात जेव्हा ते वाहतात तेव्हा इथलं भूजल रिचार्ज करतात आणि इथल्या सर्व व्यवस्थांना भरभरून पाणी देतात.
या गढीमध्ये सात बुरुज आहेत आणि त्यापैकी एका बुरुजामध्ये आपल्याला ती वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बघायची आहे. चला तिकडेच जाऊयात आपण. गढीचे वेगवेगळे भाग पाहून झाल्यावर मी आता त्या बुरुजाकडे निघालोय. वाटेत अहिल्याबाईंनी बांधलेलं मंदिर लागतं, त्याचं दर्शन घेऊन मी आता पुढे निघालो. आपण आता त्या बुरुजाकडे चाललोय. तो बुरुज आहे ईशान्येला. ह्या वाड्याचं तोंड साधारण उत्तरेला आहे. उत्तर आणि पूर्व अशा बाजा बाजू जिकडे येतात त्याच्या मधोमध असलेली ईशान्य दिशा, त्या ईशान्येकडे हा बुरुज आहे. तो काय आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला शोधायचं, त्यासाठी आपण चाललोय. आता याच्यावर जाण्यासाठी मला या तटबंदीवर जावं लागणार आहे. याची साधारण उंची साधारण बारा ते पंधरा फुटांची तटबंदी, उंच पायऱ्या आहेत, त्या चढून वर जाऊयात आपण. भक्कम बांधकाम आहे आणि ह्या बांधकामामध्ये जर आपण बघितलं तर वरचा हा जो मार्ग आहे, हा तटबंदीचा मार्ग किंवा हा तटबंदीचा विस्तार जो आहे हा साधारण बारा फुटांचा आहे. हे बांधकाम बघितलं तर याच्या भव्यतेची आणि याच्या भक्कमतेची आपल्याला कल्पना देते. साधारण बारा फुटांचं हे बांधकाम, हा मार्ग याच्यावरनं आपण जातोय. आपल्याला तो जो दिसतोय तो जो दिसतोय तो आहे तो ईशान्येकडचा बुरुज आणि त्या बुरुजामध्ये काय नेमकं आहे ते आपल्याला बघायचंय. साधारण अंदाज घ्या, इथून काय कळतंय का काय तिथं जवळ जाऊन बघूयात. दिसलं दिसतंय, साधारण अंदाज येतोय इथं आपल्याला काहीतरी खोलगट पाहायला मिळतंय. या जवळ. येस, हेच ते आपल्याला जे काय पाहायचं होतं ते हे. ही आहे विहीर किंवा याला म्हणतात अंधारी विहीर. बुरुजामध्ये असलेली विहीर साधारण नऊ फूट बाय नऊ फूट अशी चौरस आकाराची आणि साधारण पंचेचाळीस ते पन्नास फूट खोलीची. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये अनेक बुरुज आहेत, अनेक विहिरी आहेत, पण बुरुजामध्ये असलेली ही बहुधा एकमेव विहीर. ठिकाण आहे वाफगावची गढी, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे. आपण याला वळसा घालून बघूयात.
विटांचं बांधकाम दिसतंय, व्यवस्थित बांधकाम, आणि खाली मी जे बघतोय तर त्याला देवळ्या सुद्धा दिसतायत. इतकी आकर्षक विहीर इथं का? हे महाराष्ट्राचं वेगळेपण आहे. इथलं जे वैविध्य आहे, इथं जे काय आपल्याला पाहायला मिळतं हे अफलातून आहे, आगळं वेगळं आहे. आणि अशाच प्रकारच्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्रामध्ये शोधायच्या आहेत, पाहायच्या आहेत. आता ही विहीर जी आहे तिला आतमध्ये कमानी आहेत, तिला आतमध्ये पायऱ्या आहेत आणि आत जाण्यासाठी रस्तासुद्धा आहे. त्याच्यामध्ये आत गेल्यानंतर अंधार आपल्याला पाहायला मिळतो, म्हणून ह्या विहिरीचं नाव पडलंय अंधारी विहीर. आपण पायऱ्यांमधून उतरून पाहूयात ही अंधारी विहीर नेमकी कशी आहे. चला तर. तटबंदीवरून उतरून आता मी खाली निघालोय. गढीच्या आतल्या बाजूला तटाची उंची बारा ते पंधरा फूट असली तरी बाहेरच्या बाजूला ती जवळजवळ तीस एक फूट आहे. मला उत्सुकता लागून राहिली आहे ती अंधारी विहीर आतून पाहण्याची, म्हणून मी घाईघाईनं तिच्याकडे चाललोय. ईशान्येकडच्या बुरुजात एक कमान दिसली, तेच अंधाऱ्या विहिरीत उतरण्याचं दार होतं. बुरुजातल्या विहिरीत जाण्यासाठी हीच वाट आहे. बाहेर तर ऊन भयंकर आहे, आत जाऊन जरा गारवा असल्यासारखं वाटतंय. बघूयात कसं ते. मी पायऱ्या उतरून विहिरीच्या पाण्याकडे जायला लागलो. बाहेर रखरखीत ऊन आहे, अतिशय उकाडा आहे, पण ह्या अंधाऱ्या विहिरीत येताना जसं जसं मी एक एक पायरी उतरतोय तसं गारवा जाणवतोय, जसं बाहेरच्या कडक उन्हातून ए सीमध्ये आल्यासारखं. इथं आल्यानंतर हे विटांचं बांधकाम, त्याच्याशिवाय इथं सज्जा, कमानी, ह्याच्यामुळे याचं सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आणखीन चार पायऱ्या उतरून गेल्यानंतर मला दर्शन होतंय ते नितळ पाण्याचं, ज्याला आपण मिनरल वॉटर म्हणतो ना, तर हे खरं खुरं मिनरल वॉटर, त्याची चव चाखायलाच पाहिजे. मी विहिरीच्या आणखी काही पायऱ्या उतरून आत गेलो. या ठिकाणी आलं आणि इथल्या पाण्याची चव घेतली नाही तर त्याचा काय उपयोग नाही. काढूयात पाणी आणि बघूयात कसं ते. मी बऱ्याच दिवसांनी विहिरीतून पाणी शेंदणार होतो. अलीकडं माझ्यासाठी तरी हा अनुभव दुर्मिळ होता, तरीही पाणी काढता आलं.
क्या पर
वा, एकदम निर्मळ. खरं तर कुठल्याही पाण्यानं घशाची कोरड भागते, पण तृप्ती मिळते ते अशा नैसर्गिक पाण्यामुळंच. या ठिकाणी कसलंही प्रदूषण नाही किंवा आपण शहरात पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो तसली रसायनं पण नाहीत. त्यामुळे जर सर्वात निर्मळ काय असेल तर हे. अशा नैसर्गिक गोष्टीला कशाचीही सर नाही. काही लोक असं सांगतात की ह्या अंधाऱ्या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही. काय नेमकी त्याची कारणं असतील? इथं आलोय तर इथून जावंसं वाटत नाही. मला वाटतं बाहेरच्या उन्हात जाण्यापेक्षा थोडा वेळ इथं बसून राहावं. मी तिथं शांत बसून राहिलो. हा अनुभव काही वेगळाच होता. या अंधाऱ्या विहिरीत बसून मी गारवा अनुभवतोय, शांतता अनुभवतोय. पण इथं असं बसल्यावर काही प्रश्न मनात येतात. का बरं विहीर ह्या बुरुजात बांधली असेल? मला इथं तीन शक्यता वाटतात. एक म्हणजे हा बुरुज, ही गढी म्हणजे हे संरक्षणासाठी होतं. पूर्वी अनेक किल्ल्यांवर, अनेक गढ्यांवर तोफा असायच्या आणि तोफ डागली की त्याचा आवाज इतका मोठा व्हायचा की तोफ डागणाऱ्याच्या कानठळ्या बसायच्या आणि ते कानाचे पडदे फाटण्याची शक्यता असायची. त्यामुळे त्याच्याजवळ विहिरी, तलाव, तळी अशा प्रकारचे पाण्याचे साठे असायचे. कदाचित हे त्यासाठी तर नसेल ना? तोफला वात दिल्यानंतर काही वेळ जो उरतो तेवढ्यात तोफेला वात देणारा माणूस या विहिरीमध्ये उडी टाकत असेल आणि त्याचे कान बचावत असतील. दुसरी शक्यता अशी वाटते की हा जो बुरुज आहे हा या वाड्याच्या ईशान्येला आहे आणि जे लोक वास्तुशास्त्र मानतात ते ईशान्येला काही ना काही पाण्याचा साठा करून ठेवतात, ते शुभ मानलं जातं. ही दुसरी शक्यता असेल का? आणि तिसरी शक्यता अशी वाटते की हा जो बुरुज आहे याचं बांधकाम सुरू असताना इथं पाणी लागलं असेल आणि ते पाणी थांबत नसेल तर मग पाणी लागलंय तर तिथं विहीर बांधून घ्या असा विचार केला असेल का? पण या तीन झाल्या शक्यता, या कुठल्याचाही पुरावा नेमकेपणाने आत्ता आपल्याला मिळत नाही. खरं तर ज्यांना इतिहासाची आवड आहे, ज्यांना जुन्या गोष्टींबद्दल आस्था आहे, त्या लोकांसाठी हे शोधून काढण्याचं मोठं आव्हान आहे. त्यांनी हे आव्हान पेलायला पाहिजे. अंधाऱ्या विहिरीतून बाहेर पडल्यावर मला गढीच्या आवारातच प्रदीप हिंगे हे मित्र भेटले. त्यांनी होळकरांचे वाफगावातले वारसदार असलेले योगेश राजे आणि राज होळकर यांना बोलावलं होतं. आम्ही बोलत असतानाच योगेश राजे आणि राज हेही तिथं पोहोचले. मग त्यांच्याकडून गढीबाबत आणखी काही गोष्टी जाणून घेतल्या. त्यांनी विशेषतः अंधाऱ्या विहिरीच्या आठवणी सांगितल्या.
ह्या राजवाड्यात दोन विहिरी आहे, एक ही विहीर आणि दुसरी अंधारी विहीर. तर अंधारी विहिरीचं पाणी उन्हाळ्यात सुद्धा आटत नाही.
एकोणीसशे बहात्तर साली या गावाला इतका दुष्काळ पडला होता, पण ह्या अंधारी विहिरीचं पाणी अजिबात आटलं नाही. अख्खं गाव ह्या विहिरीचं पाणी नेते. आजही या विहिरीचं पाणी लोक नेत्यात, दिवसभर पाणी वाहत असते.
तर ही होती वाफगावची गढी आणि तिच्या बुरुजातली बारव. मित्रांनो, ही विहीर तुम्हाला आवडली असेलच, त्याचबरोबर लई भारी महाराष्ट्राचा हा भाग सुद्धा. महाराष्ट्रातल्या आगळ्या वेगळ्या गोष्टी उलगडून दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आपल्या मातीतल्या अशा धमाल गोष्टींसह दर आठवड्याला भेटत राहू. पाहायला चुकवू नका आणि इतरांना सांगायला विसरू नका. भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र. पुढच्या भागात लवकरच भेटू. तोवर राम राम. ही गढी, त्यातल्या विविध वास्तू आणि अंधाऱ्या विहिरीची माहिती घेताना वेळ कसा गेला हे समजलंच नाही. आम्ही इथं येऊन बराच वेळ झाला होता. आता वेळ झाली होती ती निरोप घेण्याची. महाराष्ट्रात दडलेला असा दुर्मिळ खजिना भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्राद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. त्यामुळं भवतालचा हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रामध्ये जे काही दडलं आहे ते जर जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आम्हाला तुमच्या प्रतिसादाची गरज आहे. तो तुमच्याकडून नक्की मिळेल ही अपेक्षा.
या मातीची ही रीत लावते मनाला वेड.
मी शोधतो एक लाल पाहुणा, तो आपल्या दगडाच्या निर्मितीचा आणि आपल्याकडच्या ज्वालामुखीचा पुरावा आहे.
हो या मातीची ही रीत लावते मनाला वेड वेड.
आपल्याला तो जो दिसतोय तो जो दिसतोय तो आहे तो ईशान्येकडचा बुरुज, आणि त्या बुरुजामध्ये काय नेमकं आहे ते आपल्याला बघायचंय.
संस्कृती पाषाणी दडली हो सारी, दुष्काळ भेदण्यातळी बारव अन्न हरी. उलगडू रहस्य सारी, उंचवू मराठी माती, निसर्ग वारसा इतिहास मिरवू अभिमानी.
अव भारी लय भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र.
अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.